म्हणजे एक लाभार्थी जे आहे त्यांनी आम्हाला स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये स्थलांतरित झालेले आहे, त्यामुळे मी आपल्या या योजनेसाठी पात्र होणार नाही. एक आम्हाला जी आलेली आहे त्यांनी स्वतः दिलेलं आहे की आधार कार्ड हे करत असताना मी चुकीचा नंबर त्याच्यामध्ये टाकला. ही ऑक्टोबर महिन्यातली तक्रार आहे. एक दोन तक्रारी आमच्याकडे अशा आलेल्या आहेत की मला आता सरकारी नोकरी लागलेली आहे, त्याच्यामुळे मी या योजनेसाठी पात्र आता होत नाही. त्यामुळे आपण ज्या काही बाबी करत आहोत या कंप्लेंट बेस्ड आहेत, कुठेही सरसकट स्क्रुटिनी ही आपण करणार नाही आहोत, हे मला आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना निश्चितपणाने सांगायचं. ते आम्ही साधारणपणे आज मी आणताना या प्राथमिक स्वरूपात आणलेल्या आहेत, पण याच्यापैकी डबल ॲप्लिकेशनच्या, स्थलांतरित झालेल्याच्या, उत्पन्नाच्या याच्यामध्ये वाढ झालेल्याच्या साधारणपणे 80-90% तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत, म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी. आणि त्याचं आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या 5 बाबी आणि या 5 बाबी या आपण GR मध्ये नमूद केलेल्या आहेत. कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही आहोत. कुठल्याही एका योजनेचा जर आपण लाभ घेत असाल, समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचा लाभ 1500च आहे, म्हणून त्या ज्या लाभार्थी आहेत संजय गांधीच्या ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाही आहेत. पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा 1000 रुपयाचा लाभ आहे. आपण GR मध्येच नमूद केलेला आहे की आपण 1500 जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार, त्याच्यामुळे याच्यात आपण कुठेही GR मध्ये आपण बदल करत नाही. दुचाकी आहे, आम्ही GR मध्येच नमूद केलेला आहे, पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय. आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या 5 बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच 5 बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
ताई, साधारण अनालिटिकल जर बघायला गेलं तर आपण तक्रारी किंवा आपल्या स्थानिक प्रशासनाच्या देखील लक्षात आलेलं आहे की काही म्हणजे पात्रधारक नसतानाही काही लोकांच्या खात्यात पैसे जात आहेत. याची आकडेवारी, टक्केवारी किती आहे, साधारण किती टक्के महिलांना यातनं वगळलं जाईल असं वाटतंय आज प्राथमिकरित्या, जेणेकरून सरकारचा निधी देखील वाचेल?
नाही, विषय याच्यामध्ये सरकारचा निधी वाचवणं नाहीये, कारण आम्ही सुरुवातीच्या कालावधीपासूनच 2.5 कोटी लाभार्थी आपले असतील हे आम्ही विभाग म्हणून सुद्धा धरून चाललेलो होतो. जेव्हा बजेटची सुद्धा घोषणा झाली त्याच्यानंतर सुद्धा 2.5 कोटी लाभार्थी हे साधारणपणे रफली मॅक्सिमम असतील हा एक त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पैसे वाचवणं किंवा निधी वाचवणं हा विषय नाहीये. याच्यामध्ये ज्या काही कंप्लेंट्स मधल्या कालावधीमध्ये आल्या आणि त्या फक्त स्थानिक प्रशासन किंवा तिथल्या यांच्याकडून आल्या नाहीत तर वेगवेगळ्या माध्यमांकडून सुद्धा त्या आमच्याकडे येत होत्या. कारण बरेचसे माध्यमं सुद्धा आम्हाला हे करायची की अशा काही स्थानिक पातळीवर आम्ही मीडियामध्ये ज्या वेळेला आम्ही चर्चा करत असतो त्यावेळेला अशा पद्धतीची जी रियालिटी, तर त्यानुसार आपण जात आहोत. याच्यामध्ये कुठेही पैसे वाचवणं किंवा या सगळ्या बाबींचं हे नाही आहे.
पण किती पर्सेंट असेल?
आम्ही आत्ता
तुम्ही जर पाहिलं असेल तर तुमच्या गोष्टी लक्षात आल्या असतील. तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो फॉर्म भरला, फॉर्म भरता तुमच्याकडे एक हमीपत्र कंपल्सरी सर्वांना जोडायचं होतं, त्याच्यावरती फक्त टिक मार्क करायची होती. त्या डब्यामध्ये तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे का, तुमच्या घरामध्ये कोणी खाजगी किंवा सरकारी नोकरीमध्ये नाही आहे, त्या संदर्भात तुमच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, ह्या अनेक अटी आणि शर्ती तुमच्या हमीपत्रामध्ये होत्या. तुम्ही त्या हमीपत्राला टिक मार्क केले, याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणी 2.5 लाखपेक्षा जास्त उत्पन्नावाला व्यक्ती नाही आहे किंवा तुमचं उत्पन्न नाही आहे, तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी पण नाही आहे, तुमच्याकडे कोणीही तुमच्या घरातला एखादा व्यक्ती अशासकीय म्हणजे खाजगी असेल किंवा त्या ठिकाणी गव्हर्नमेंट असेल नोकरीला नाही आहे. आणि यावर तुम्ही काय केलं आहे, खाली तुमचं नाव लिहिलं आहे आणि सिग्नेचर केली. जे तुम्ही हमीपत्र भरलं आहे याचा अर्थ तुम्ही त्या अटीमध्ये बसत नाही, त्या म्हणजे तुमच्याकडे जे एक्स्ट्रा उत्पन्न नाही आहे ते सगळं, आणि मग तुम्ही फॉर्म भरला आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, आता तुम्हाला जुलैपासून ते डिसेंबरपर्यंतचे पैसे जमा झाले. परंतु आता झालं आहे काय, अनेक महिलांच्या तक्रारी त्यांच्याकडे आल्या असं त्यांचं म्हणणं आहे. स्क्रुटिनीद्वारे तुमचे अर्ज आता बाद केले जाणार आहे. ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी पाहिल्या जाणार आहेत. काही महिला अशा आहेत ज्यांच्याकडे नमो शेतकरी योजना, नमो म्हणजे अर्थात तुमचं मोदी सरकारचे तुम्हाला वर्षाला 6,000 मिळतात, शिंदे सरकारचे वर्षाला 6,000 मिळतात, निराधार योजना आहे संजय गांधी, काही महिलांना 1500पेक्षा कमी मिळत असतील तर त्यांना तेवढेच पैसे ॲड करून दिले जाणार आहेत. म्हणजे 1500, जर 1200 तुम्हाला मिळत असतील तर वरचे 300 रुपये तुम्हाला दिले जाणार प्रत्येक महिन्याला, हे असं केलं जाणार आहे. आणि तुमचा जो 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला जसं त्यांचं घोषणापत्रामध्ये आहे महायुतीच्या, तर ते सुद्धा मिळणार आहे. परंतु आधी या गोष्टी पूर्ण क्लिअर केल्यानंतर मग तुम्हाला 2100चा हप्ता मिळणार आहे. आणि याच्यामध्ये आता अनेक महिला आहेत ज्या महिला अपात्र होतील आणि अपात्र झालेल्या महिला आहेत तर त्या पूर्णपणे या योजनेतून वगळल्या जातील. तक्रारी आलेले जे काय अर्ज आहेत ते त्या ठिकाणी बाद केले जाणार आहेत आणि पूर्ण सरसकट सगळ्या अर्जाची छाननी शक्यतो आता करतील.
तुमचं इन्कम टॅक्स आहे ते सुद्धा सोर्सच्या माध्यमातून कोणाचं उत्पन्न 2.5 लाखपेक्षा एक्स्ट्रा आहे ते पण चेक केलं जाणार आहे. आणि तुम्हीसुद्धा फक्त आता या योजनेमध्ये कुठल्या महिलांना काळजी करायची गरज नाही. ज्या ग्रामीण भागात आहे, ज्यांचं उत्पन्न जेमतेम आहे त्यांना खरंच या लाडक्या बहीण संदर्भात जे काय तुम्हाला महिन्याला 1500 रुपये नंतर 2100 रुपये त्या पैशाची खरंच गरज आहे. ज्यांच्या घरातील शिक्षक आहे, प्रोफेसर आहेत, क्लास 2 आहेत, क्लास 1 आहेत, चांगल्या ठिकाणी आहेत, व्यवसाय आहे, उद्योगधंदा आहे, त्यांच्या पत्नीने किंवा त्या ताईने जे फॉर्म भरला असेल याचा अर्थ इथून पुढे ते जे फॉर्म आहेत ते नक्की अर्ज बाद होतील आणि ज्या गरजू महिला आहेत त्या गरजू महिलांनाच मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्या संदर्भात पुन्हा एका कुटुंबातील 2 महिलांनाच लाभ मिळणार आहे. तुमचं रेशन कार्ड, मी अनेक वेळा महिलांना हे सांगतोय की रेशन कार्ड एका रेशन कार्डवरच्या 2च महिला पात्र आहेत, त्यामुळे तुमचं रेशन कार्ड तुम्ही एकत्र कुटुंब असेल तरी वेगळं काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि ही योजना नाही तर अनेक योजना आहेत, त्या योजनेचा सुद्धा तुम्हाला लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणी संदर्भात ही सर्वात मोठी आताची बातमी होती. त्यामुळे ज्या कुठल्या महिलांच्या घरच्या कुटुंबातील नोकरीला असतील सरसकट अर्ज ते बाद केले जाणार नाही असं म्हणणं आहे. परंतु अनेक महिला आहेत, लाखो महिला इथून आता बाद केल्या जातील आणि 6वा हप्ता तुम्हाला मिळाला आहे. काही महिलांना मिळाला नसतील तर 6वा आणि 7वा हप्ता दोन्ही एकत्र येणार आहेत. परंतु आता ही जी प्रक्रिया आहे तुमची स्क्रुटिनीमुळे अर्ज बाद केले जाणार आहेत, त्याच्यामुळे थोडासा 7वा हप्ता यायला तुम्हाला उशीर होऊ शकतो. ही महत्त्वाची माहिती आहे. ज्या कुठल्या महिला असतील सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या ग्रामीण भागात आहेत त्यांना खरंच गरज आहे, त्या महिलांना एक दिलासा मिळेल. आणि ज्या महिलांनी खरंच त्या ठिकाणी काहीतरी उत्पन्न जास्त आहे, त्यांना गरज नाही आहे, फॉर्म तरी भरला आहे, त्यांचा पात्र झाला आहे, पैसेसुद्धा मिळालेत, त्या महिला आहेत तर त्या महिला इथून नक्की त्या ठिकाणी बाद होतील. ठीक आहे. हां, आणि त्यासोबत ज्या काही महत्त्वाच्या महाराष्ट्र राज्यातील योजना असतील, केंद्र सरकारच्या योजना असतील, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यावर नवीन ज्या काय अपडेट असेल तुमच्यापर्यंत सर्व योजनेची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला मिळते. आपलं व्हॉट्सअपचं ग्रुप आहे, जॉईन करा. व्हॉट्सअपचे चॅनल जॉईन करा. टेलिग्रामचं ग्रुप आहे, टेलिग्रामचं चॅनल आहे, ते पण जॉईन करून घ्या आणि फ्रीमध्ये आहे. त्यासोबत तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका प्रवेशिकाच्या एक्झामचा फॉर्म भरला असेल तर आपली टेस्ट सिरीज सुरू आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या. फक्त आजच्या दिवस 49 रुपये फीस आहे, उद्यापासून त्याची 149 रुपये फीस होणार आहे. ठीक आहे, सर्वांनी लगेच जॉईन करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा सर्व महिलांपर्यंत. आणि चॅनल नवीन असताना अजून चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर महिलांनो ताईंनो नक्की चॅनलसुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, थांबतोय.